श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममान असाल. आजचा तुम्हाला भन्नाट भन्नाट प्रकारची रेमेडी मी घेऊन आलेली आहे तुमच्यापर्यंत. तर ही रेमेडी पॉवरफुल आहे. तुम्ही एकदा करूनच बघा, कारण याला मोठा खर्च काही लागणार नाही आहे. कुठे आपल्याला पूजा अर्चेला बसायचं नाही आहे, पूजेची मांडणी करायचं नाही आहे. साधा सरळ उपाय आहे. तर एका अंकामध्ये एक असा राजा आहे की तो तुम्हाला मी अंकाचा राजा ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यापासून आपल्याला खूप फायदा मिळणार आहे. तर आणि आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये रेमेडी तुमच्यापर्यंत घेऊन येते, पण या रेमेडीचे मी तुमच्याकडून काही पैसे घेत नाही, फीस घेत नाही, काही खर्च तुम्हाला लागणार नाही आहे. तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला मी माहिती देत आहे, कारण जे माझे दोन शब्द सांगितल्यामुळे कुणाचं भलं होत असेल, कुणाच्या आयुष्यामधून नकारात्मक शक्ती, निगेटिव्ह एनर्जी किंवा दुःखाचे दिवस जर जात असतील तर त्याचे आशीर्वाद, त्याच्या जे मनातून जो आशीर्वाद दिलेला आहे तो मला आशीर्वाद पुरेसा आहे. तर यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही लास्टपर्यंत बघा, तर व्यवस्थित तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्याचे फळ पण तुम्हाला भेटेल. तर हा साधा सरळ उपाय आहे. आता अंक अंक म्हणलं की आपल्याला अंकाचं काही हे महत्त्व वाटत नाही, पण त्या अंकावरच अख्खं जग चालतं. अंकावर 1 2 3 4 5 असं जे काही अंक आहेत त्या अंकावर आपलं अख्खं जग चालतं. तर आपल्याला डेलीच्या जीवनामध्ये या अंकाचं काही आपल्याला महत्त्व वाटत नाही. पण कसं असतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस धर्तीवर जन्माला येतो तेव्हा आपलं जन्म म्हणजे आपली ओळख कशी होते, आपण कधी जन्माला आलो, तारीख, पहिला शब्द काय असतो, तुमची जन्मतारीख काय, फर्स्ट आपलं नाव आपलं नंतर दिलं जातं, आपल्याला सगळं काही नंतर दिलं जातं, पण आपल्याला आपला जन्म कधी झाला, वेळ, तारीख हे इतकं इम्पॉर्टंट असतं जीवनामध्ये की त्याच्यावरून आपलं अख्खं भविष्य, आपली भविष्यवाणी कळते, आपलं म्हणजे आपल्या भविष्यात आपण काय करणार आहे, आपलं पूर्ण ज्योतिषशास्त्र त्याच्यावर बनतं. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये पण अंकाला खूप महत्त्व दिलं आहे. अंकशास्त्र एक असं शास्त्र आहे की याला कोणी नाकारू शकत नाही, कारण अंकशास्त्र खूप मोठं आहे, त्यात काहीच चुकीचं नाही, त्याला कोणी नाकारू शकत नाही, कारण ते अंकाशिवाय आपल्या डेलीच्या जीवनामध्ये कुठलंच काही चालू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी अंक हा एवढा महत्त्वाचा आहे की आपण सांगूच शकत नाही. त्यासाठी कसं त्यासाठी तुम्हाला अंकशास्त्राबद्दल तुम्हाला सांगायचं आणि बोलायचं म्हटलं तर कसं आहे, डीपमध्ये जर आपल्याला बोलायचं म्हटलं तर त्यामध्ये 2 किंवा 3 घंटे पण आपल्याला पुरणार नाहीत की पुरणार नाहीत, एवढं अंकशास्त्र डीप आहे. आणि बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक शुभ अंक असतो, शुभ आकडा, लक्की आकडा असतो. प्रत्येकजण तो त्या लक्की आकड्याला मानलं जातं. पण आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, शैलीमध्ये आपल्याला प्रत्येक वेळा आपला जो लक्की नंबर आहे तोच मिळणं शक्य आहे का बरं? नाही. जसं की आपला मोबाईल नंबर, आपला फ्लॅट नंबर, आपला गाडी नंबर, जे काही असेल ते आपल्याला आपला जो लक्की नंबर आहे तोच मिळेल का बरे? तर नाही आहे, हे शक्यच नाही आहे. आणि जर आपल्याला तोच नंबर हवा असेल, तेच घ्यायचं असेल, फ्लॅट नंबर किंवा गाडी नंबर, मोबाईल नंबर तोच घ्यायचा असेल तर आपल्याला त्याला जास्तीत जास्त पैसा, आपल्याला एक्स्ट्राचा पैसा त्याला द्यावा लागतो. तर हे आपल्याला शक्य नाही आहे. तर आणि उदाहरणार्थ तुम्ही फ्लॅट नंबर बदलू शकता, गाडी नंबर बदलू शकता, पण असला आपला जो फोन नंबर आहे वगैरे, तर आपण जेव्हा फोन नंबर घेत असतो त्यावेळेस आपल्याला एवढं काही लक्षात नसतं किंवा जसा भेटेल तसं आपण घेतलो. तो जर आपल्याला चेंज करायचा असेल तर आपण म्हणजे खूप ठिकाणी आपल्याला अडचण येते. आपला मोबाईल नंबर बँकेमध्ये दिलेला असतो, गॅसला दिलेला असतो, आपण जर जॉब करत असाल तर त्या ठिकाणी दिलेला असतो आणि आपल्या अख्ख्या मोबाईल नंबरवर अख्खं आपले जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत हे सर्व असतात. तर तो बदलणं शक्य आहे का बरे आपल्याला? तर नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक ठिकाणी आणि अंकाला महत्त्व तर आहे हे मान्य आहे, पण आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये त्या शुभ आकड्यानुसारच, शुभ अंकानुसारच किंवा लक्की नंबरनुसारच आपण चालणे किंवा आपण वावरणे शक्य नाही आहे, शक्य होणारच नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक मी असा भन्नाट उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार, पण हां, आणि अनलक्की जे नंबर असतात आपल्या आयुष्यामध्ये, अनलक्की असतात ते नंबर आपण बदलू शकत नाही, पण त्याचा त्रास आपल्याला होतो बरं का. आपल्या आयुष्यावर निगेटिव्ह अंकाचा, निगेटिव्ह नंबरचा, आपल्याला अशुभ नंबर जे आहे तर त्याचा त्रास आपल्या आयुष्यावर होतो. तर तो त्रास टाळण्यासाठी तो मोबाईल नंबर, गाडी नंबर, फ्लॅट नंबर तर आपण बदलू शकत नाही, पण तो त्रास आपला टाळण्यासाठी किंवा आपला अपशगुन जे होतं ते टाळण्यासाठी एक तुम्हाला मी भन्नाट उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जास्त काही लागणार नाही आहे. आपल्याला एक हिरव्या रंगाचा स्केच पेन किंवा marker pen, sketch pen किंवा जेल पेन, हिरव्या रंगाचा पेन लागणार आहे आणि गुलाबाचं अत्तर लागणार आहे.
गुलाबाचं अत्तर आणि केवड्याचं अत्तर असेल तर खूपच चांगलं आहे. फक्त दोन गोष्टी लागणार आहेत, हिरवा पेन आणि गुलाबाचे किंवा केवड्याचे अत्तर लागणार आहे. तर काय करायचं आहे माहिती आहे का, आणि जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ माझा बघाल अगदी त्या दिवसापासून चालू केलं तर चालेल, किंवा तुम्ही शुक्रवार असतो ना, शुक्रवारपासून तुम्ही चालू केलं तरी चालेल. शुक्रवार हा दिवस लक्ष्मी मातेचा दिवस मानला जातो, त्या दिवसापासून आपण ते सुरुवात केलं तरी चालेल. तर ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करणार आहे ना त्या दिवसा पण व्हिडिओ बघण्याच्या अगोदर रेमेडी करण्याच्या अगोदरच म्हणतात इतकुशा ह्याच्याने हे काय आयुष्य बदलणार आहे का, हे बदलणार आहे का, असं बरेच जणांचं निगेटिव्ह विचार येतात. तर अशा निगेटिव्ह लोकांचं कधी काही होईल असं मला काही वाटत नाही आहे. कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट करत असताना आपल्या मनातली इच्छा आणि पॉझिटिव्ह थिंकिंग, आपले जे विचार आहेत पॉझिटिव्ह असणं, आपण पॉझिटिव्ह राहणं, पॉझिटिव्ह बोलणं आणि व्यवस्थित विश्वासाने ते करणं महत्त्वाचं असतं. आपण ज्यावेळेस आपल्या मनातून जी गोष्ट करतो ना आणि ती गोष्ट होणारच आहे ह्या उद्देशानं ज्यावेळेस आपण करतो ना तर ती गोष्ट आपल्याला मिळतेच, ती गोष्ट साध्य होतेच, त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळतेच. तर तुम्ही करत असताना तुमचे आतून ज्यावेळेस वाटेल तुम्हाला की हे मला करायचंय, माझ्याने हे होणार आहे आणि याचं फळ मला भेटणार आहे, त्यावेळेसच तुम्ही सुरुवात करा. ज्या दिवशी तुम्हाला करायचं, शुक्रवारी सुरुवात केली तर चालेल, मी तुम्हाला आत्ता पण सांगितलंय. तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपली स्वच्छ अंघोळ करायची, स्नान करायचे. अंघोळ झाल्यानंतर काय करायचं आहे माहिती आहे का? अंघोळ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, अंगठ्याच्या आपला जो डाव्या हाताचा अंगठा आहे ना, डाव्या हाताचा अंगठा, तर त्या अंगठ्याचा खालचा भाग म्हणजे मी दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा, खालचा भाग तिथे आपल्याला हा भाग कुठला आहे तर हा शुक्रपर्वत आहे, शुक्रपर्वत आहे. तर त्या शुक्रपर्वताच्या ठिकाणी तिथं आपल्याला गुलाबाचे अत्तर लावायचे आहे. अत्तर लावल्यानंतर तो भाग काय करायचा आहे, एनर्जी त्याची तो भाग एनर्जिक करायचा आहे घासून, म्हणजे असं डाव्या हाताच्या खाली खालचा भाग तो शुक्रपर्वत आहे आणि तिथे आपल्याला गुलाबाचं अत्तर लावायचं आहे आणि त्याला असं घासून तर काय करायचं आहे माहिती आहे का, या ठिकाणी आपल्याला गुलाबाचं अत्तर लावायचं आहे किंवा केवड्याचं अत्तर लावायचं आहे आणि डाव्या हाताच्या अंगठ्याखाली लावलेला आहे शुक्रपर्वतावर आपण, आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने त्याला घासायचं आहे, हलकं हलकंसं मालिश करायचं आहे, हलकंसं, जास्त घासायचं नाही आहे, हलकंसं मालिश करायचं आहे, हलकंसं असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे तो भाग जो आहे ना तो पॉझिटिव्ह होतो, एनर्जेटिक भाग होतो. आणि ते करत असताना आपल्याला काय हे दाखवत आहे मी बघा, ते करत असताना आपल्याला काय करायचं आहे, ते करत असताना आपल्याला पॉझिटिव्ह इच्छेने आपल्याला बोलायचं आहे की माझं जे आयुष्य आहे ते लक्झरी आयुष्य मी जगत आहे आणि माझ्याकडे खूप पैसा येत आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये जे अनलकी नंबर आहेत ते अनलकी नंबरपासून माझी सुटका होत आहे. अनलकी नंबरचा माझ्या आयुष्यावर अनलकी नंबरचा माझ्या आयुष्यावर परिणाम होत नाही आहे. तर मी माझं आयुष्य लक्झरी आयुष्य जगत आहे, माझ्याकडे खूप पैसा येत आहे, असं पॉझिटिव्ह इच्छेने बोलायचं आहे. तर पॉझिटिव्ह इच्छेने एनर्जिक इच्छेने बोलायचं आहे. आणि त्यावर असं हे झाल्यानंतर, असं मालिश करून झाल्यानंतर शुक्रपर्वत अंगठ्या, डाव्या हाताच्या अंगठ्याखाली, मी तुम्हाला दाखवलं पण आहे, जरी तुम्हाला नाही दिसलं व्यवस्थित तर मी तुम्हाला ओरली सांगत आहे. डाव्या हाताच्या अंगठ्याचा खालचा भाग मी व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, खालचा भाग ज्याला आपण शुक्रपर्वत म्हणतो, त्या ठिकाणी गुलाबाचं किंवा केवड्याचं अत्तर लावायचं आहे. उजव्या हाताच्या अंगठ्याने त्याची 1 मिनिट, 1-2 मिनिट हलकं हलकंसं मालिश करायचं आहे, त्याला पॉझिटिव्ह करायचं आहे. आणि त्यावरती हिरव्या पेनाने आपल्याला 24 नंबर लिहायचं आहे, फक्त 24 नंबर, 2 4 2 4 2 4 24, 24 नंबर हा लिहायचा आहे. आणि तो नंबर कंटिन्यू तुम्हाला म्हणजे जसं तुम्हाला वाटेल तसं, असं काही नाही की किती दिवस लिहायचं काय नाही, असं काही नाही आहे. तुम्हाला जोपर्यंत रिझल्ट येत नाही आहे, रिझल्ट आल्यानंतरही तुम्ही कंटिन्यू लिहू शकता किंवा कारण आपला तो शुक्रपर्वत आपल्याला पॉझिटिव्ह जर ठेवला तर आपल्याकडे पैसा आकर्षित होतो आणि आपलं आयुष्य लक्झरी होण्यापासून कोणी रोखू शकत नाही आहे. आणि समजा आपण बायका आहेत, भांडे घासतो, काम करतो, स्वयंपाक करतो, तेव्हा आपला तो मिटला जातो, मोडला जातो तो नंबर. तर परत आपल्याला त्याच्यावर लिहायचं आहे. दिवसातून एकदा सकाळी आंघोळ केल्यानंतर ते आपल्याला अत्तर लावून मालिश करून त्याच्यावर लिहायचं. आणि जेव्हा मिटला तेव्हा अत्तर लावायची काही गरज नाही, त्यावर डबल डार्क करायचा आहे तो नंबर. तर 24 नंबर आहे. ही बघा साधी सरळ रेमेडी आहे, सोपी आहे, अगदी तुम्ही कुठे पण बसून करू शकता. तुम्ही गुलाबाच्या अत्तरची एक अगदी 20-25 रुपयाला बॉटल भेटते, ती तुम्ही घ्या आणि तुमच्या जवळ ठेवा, तुमच्या बॅगमध्ये पण ठेवू शकता. सकाळी तुम्हाला वर्किंग वगैरे असाल, सकाळी घाईमध्ये तुम्हाला जमलं नाही आहे तर तुम्ही ऑफिस ठिकाणी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा वेळ काढून तुम्ही करू शकता. तर चला ही रेमेडी करून बघा आणि याचा रिझल्ट कसा आला आहे काय नाही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तोपर्यंत मी दुसरा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईन, माहिती घेऊन. कसा वाटला व्हिडिओ काय नाही हा यामध्ये माझ्या लॉंग व्हिडिओचं कमेंट ऑन होत नाही आहे, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझं कमेंट ऑन असतं, तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट करून मला सांगा की काय कसं तुम्हाला रिझल्ट वाटला, त्याचा रिझल्ट काही आहे का नाही आहे, तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.